आमदार रोहितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना एक आव्हान केलं आहे की कर्जत जामखेड मतदारसंघामधून देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी उभं राहावं. रोहित दादा, कोंबड्या विकून जास्त पैसे आल्यावर तू ही भाषा करणारच. कोंबड्या विकल्यामुळे तुझ्याकडं लय पैसे आल्यात असं आम्ही समजतो. बाबा, देवेंद्रजी कुठं आणि तू कुठं? तुझ्यात हिंमत असेल तर तू देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नागपूर या मतदारसंघामध्ये जाऊन उभं राहावं, हे आमचं तुला चॅलेंज आहे. देवेंद्र फडणवीस साहेब यांचं नात करू नको तू. आणि यावेळेस कर्जत जामखेड मतदारसंघामधून प्राध्यापक राम शिंदे सर हे उभे राहणार आहेत, त्यामुळं काळजी करू नको. आणि तू स्वतः काळजी घे की तू यावेळेस शिंदे साहेबांकडनं पडतोय का काय हे बी लक्षात ठेवू. आणि मीडियामध्ये मध्यंतरी तुला मोठा कालवा केला होता की दादा उभा राहणार, दादा उभा राहणार, म्हणजे तुझे चुलते अजित दादा. हिंमत असेल तर अजित दादांना सुद्धा आव्हान कर की तू तुम्ही कर्जत जामखेड मतदारसंघामधून उभं राहावं. कोंबड्या विकून देवेंद्र फडणवीस साहेब यांची बरोबरी करू नको.